नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एन टी एने आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर नीटचा रिझल्ट पुन्हा एकदा डिक्लेअर केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स काढून घेण्यात आलेले होते आणि त्यांना पुन्हा एकदा नीटची एक्झाम देण्याची संधी एन टी एमार्फत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. पंधराशे त्रेसष्टपैकी आठशे तेरा विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा नीटची परीक्षा दिलेली आहे. त्यांचा रिझल्ट काल रात्री उशिरा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्या विद्यार्थ्यांच्या रिझल्टमुळे संपूर्ण देशभरातून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली होती त्यांच्या रँकमध्ये बदल होणार होता. त्यामुळं आता संपूर्ण विद्यार्थ्यांना आपलं स्कोअर कार्ड पुन्हा एकदा डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे. आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आपलं स्कोअर कार्ड त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतात. आठशे तेरा विद्यार्थ्यांच्या रिझल्टमुळे बाकी विद्यार्थ्यांच्या रिझल्टमध्ये सुद्धा थोडाफार फरक पडणार होता. रँकमध्ये विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी फरक पडणार होता. त्यामुळे एन टी एने विद्यार्थ्यांना विनंती केलेली आहे की आपलं जे काही रिवाईज स्कोअर कार्ड आहे ते विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता माहिती अशी समोर येते की टाइम्स ऑफ इंडियाच्या एका पत्रकारांनी रात्री उशिरा एक ट्विट केलेला आहे. त्या ट्विटनुसार अशी माहिती येते आहे की पहिले ऑल इंडिया रँकवर सदुसष्ट विद्यार्थी होते, आता ते विद्यार्थ्यांची संख्या घटून ऑल इंडिया रँकवर एकसष्ट विद्यार्थी असण्याची शक्यता आहे असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. म्हणजे टॉपर्स आता थोडेसे कमी झालेले आहेत. एन टी एने आपली जी काही पब्लिक नोटीस आत्ता पब्लिश केलेली आहे एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर, त्यामध्ये डिटेल त्यांनी रिझल्टविषयी काही माहिती दिलेली नाही. फक्त रिझल्ट लागलेला आहे आणि त्या संदर्भातल्या काही जुजबी सूचना त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. परंतु आठशे तेरा विद्यार्थ्यांनी जी एक्झाम दिलेली आहे त्या एक्झाममध्ये विद्यार्थ्यांनी किती स्कोअर केलेला आहे, त्याचबरोबर त्यामध्ये टॉपरची संख्या कशा प्रकारे घटलेली आहे किंवा वाढलेली आहे याविषयी detail press note N T एने अद्याप प्रकाशित केली नाही. ती प्रेस नोट आल्यानंतर त्या संदर्भात सुद्धा डिटेल व्हिडिओ आपण बनवणार आहोत. परंतु टाइम्स ऑफ इंडियाच्या पत्रकाराची जर बातमी आपण खरी मानून जर धरलो तर त्या ठिकाणी आपल्याला टॉपरची जर संख्या आहे जी सदुसष्ट होती ऑल इंडिया रँक, ती आता एकसष्टपर्यंत आल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली आहे अशा संपूर्ण विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आत्ता डाउनलोड केलेलं स्कोअर कार्ड हे विद्यार्थ्यांना पुढील ॲडमिशन प्रक्रियेसाठी ऑफिशियल स्कोअर कार्ड असणार आहे. या अगोदर डाउनलोड केलेला स्कोअर कार्ड आणि या स्कोअर कार्डमध्ये विद्यार्थ्यांच्या रँकमध्ये फरक येऊ शकतो. त्यामुळं आत्ताचं जे काही स्कोअर कार्ड एन टी एने नव्याने उपलब्ध करून दिलेलं आहे ते स्कोअर कार्ड विद्यार्थ्यांनी ऑफिशियल म्हणून पुढील ॲडमिशन प्रक्रियेसाठी आपल्या डॉक्युमेंट्स फाईलमध्ये लावून ठेवायचं आहे. एवढीच अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. या रिझल्टविषयी डिटेल ॲनालिसिस घेणारा व्हिडिओसुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये बनवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.